आपल्या प्रत्येकाची सकाळ सुरू होते ते एक कप चहाने आणि त्या चहाबरोबरच तो गाळल्यानंतर जो गाळ राहतो, चहाचा गाळ, अर्थात वापरलेली चहापूड, त्याचे 10 उपयोग कसे करायचे हे मी आज सांगणार आहे. याच्यासाठी आपण जी सकाळपासून साठलेली चहापूड आहे ती रोजच्या रोज तुम्ही अशी गरम करून घेऊ शकता. आणि जर का तुमच्या कट्ट्याला काही डाग पडले असतील लिंबाचे वगैरे, तर असं स्क्रबसारखं पुसून घेऊन स्वच्छ करू शकता. कट्ट्यावर तुमच्या एकही डाग दिसणार नाही, एकदम चकाचक असा कट्टा होईल. विनेगरचे, लिंबाचे, आंबट कशाचेही जर डाग पडले असतील तर ते अगदी सहजपणे या चहापुडीमुळं निघतात. तर हे बघा, माझ्या कट्ट्यावर बघा कसा एकदम चकचकीत झाला कट्टा. ही वाळवून ठेवलेली चहापूड तुम्ही केसाला मेहंदी लावताना त्यामध्ये पण घालू शकता. आपला तिसरा उपयोग आहे काचेचे ग्लास ज्याला डाग पडतात आणि ते पटकन निघत नाहीत, तर ते डागसुद्धा तुम्ही अशा प्रकारे चहापुडीने घासून स्वच्छ करू शकता. काचेची कोणतीही तुमची क्रॉकरी असू देत, एकदम चकाचक होईल. हे बघा, चहापुडीनं धुतलं, घासून घेतलं आणि धुवून घेतलं तर तुम्ही बघा ग्लास कसा अगदी चकचकीत झाला आहे. आता आपण एक कापडी पिशवी अगदी जी हलकी असते साधी ती घेऊयात, किंवा कॉटनचं फडकं चालेल, एखादा रुमाल चालेल, काहीही चालेल. तर ते घेऊन त्याची आपण पुरचुंडी तयार करायची. तर ती पुरचुंडी कशी करायची, अशी ही पुरचुंडी तयार करायची. एवढा चौकोनी तुकडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण जी तव्यावर कोरडी केलेली चहापूड आहे ती अशी चमचाभर घालून बांधून घ्यायची. हे बघा, गाळण्यात गाळलेला चहा कढईमध्ये कोरडा करून घेतला आहे. आणि ही पुरचुंडी जी आहे ती ज्या ठिकाणी उग्र वास येतो त्या ठिकाणी ठेवायची, अर्थात सिंकच्या खालची जागा, बेसिनच्या खालची जागा आणि फ्रीजमध्ये एखाद्या गोष्टीचा जर का जास्त वास येत असेल तर फ्रीजमध्ये एका कोपऱ्यात ही तुम्ही ठेवू शकता. ही पुरचुंडी रबरनी बांधून ठेवायची, पण अगदी घट्ट नाही बांधायची, म्हणजे मग चहापूड जी आहे ती सगळा वास शोषून घेते. आता त्यानंतर आरसा बघा, आरशाला खूप डाग पडले होते, तर हा काचेचा आरसा पुरचुंडीनं पुसून घेतला आणि एकदा ओल्या फडक्यानं पुसून घेतला. बघा कसा चकचकीत झाला आहे. आणि उरलेली चहापूड जी आहे ती झाडाच्या मुळाशी घातली खत म्हणून, आणि त्यानंतर स्क्रब म्हणून लोखंडी कढई धुवायलासुद्धा वापरली.